महावितरण चिपळूण विभागाच्या अनागोंदी, मनमानी आणि गलथान कारभाराविरोधात महाविकास आघाडी चिपळूणच्या वतीने मा श्री रमेशभाई कदम नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, महासौ सोनलक्ष्मी घाग जिल्हाध्यक्ष आय काँग्रेस, मा श्री बाळा कदम विधानसभा क्षेत्रप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मा श्री लियाकत शहा तालुकाध्यक्ष आय काँग्रेस, मा श्री बळीराम गुजर तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मा श्री रतन पवार शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या नेतृत्वात आज अधिकृत निवेदन देण्यात आले. कार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंत्यांना सादर करण्यात आलेल्या या निवेदनात नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रमुख समस्या मांडण्यात आल्या असून त्यावर तातडीने उपाययोजना न झाल्यास तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तो जो वाटोळ लावलेला आहे, हे तुम्ही एम एस सी बीमध्ये फ्री मीटर आहे, फ्री मीटर आहे, मुळात सांगूच नका. रिलायन्सनं काय केलं सुरुवातीला? एकशे नव्याण्णव रुपयात लाईफ टाईम फ्री इन्कमिंग. आज काय झाली परिस्थिती? आज दर महिन्याला सर्वसामान्य माणसाला तीनशे रुपये रिचार्ज करायला लागतोय. परत ते ह्याचं
फोर जीचे पैसे वेगळे.
चार्ज वेगळे, परत ते एक रिचार्ज मारायला लागतोय.